नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुनील, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, याचं नाव आहे Agroshala. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नेमका कडाक्याच्या थंडीचा आणि घटत्या तापमानाचा आपल्या पिकांवरती काही दुष्परिणाम होतो का, काही प्रतिकूल परिणाम होतो का, आणि जर होत असेल तर आपण त्याची काय उपाययोजना करणार आहोत किंवा या कडाक्याच्या थंडीपासून आपण आपल्या पिकांचं संरक्षण कसं करणार आहोत याबद्दलची माहिती आपण आज आपल्या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच इन्स्टावरती आणि फेसबुकवरती आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. आपल्या पेजचं नाव आहे Agroshala. तर मित्रांनो, बऱ्यापैकी रब्बीचा पेरा झालेला आहे, ज्यामध्ये गहू, हरभरा, इतरही फळपिकं असतील, पालेभाज्या असतील, कांदा असेल, अशा विविध पिकांची लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे. हे पिकं रब रब्बीमध्ये घेतले जातात. यासाठी थंडी ही शक्यतो अनुकूल असते, ज्यामुळे थंडीचा चांगला परिणाम या पिकावरती दिसून येतो आणि फळधारणा असेल, फुलधारणा असेल चांगली होती आणि उत्पादनही चांगलं होतं. मात्र हीच थंडी जर आटोक्याच्या बाहेर गेली, कडाक्याची थंडी पडली आणि तापमान खूपच घसरलं तर मात्र याचे दुष्परिणाम आपल्या पिकांवरती दिसून येतात. सगळ्याच पिकावरती, हरभरा असेल, गहू असेल, टमॅटो, वांगी या बऱ्याचशा पिकांवरती याचे दुष्परिणाम दिसून येतात. गहू या पिकाबद्दल आपण बोलूयात की गहू हा पीक जो आहे जो शक्यतोवर सात ते एकवीस सेल्सिअसपर्यंत जे तापमान आहे हे तापमान गव्हासाठी खूप अनुकूल आहे. यामुळे फळा गव्हाची जी फुलधारणा आहे आणि फळधारणा आहे चांगल्या पद्धतीची होती, फुटवे चांगले फुटतात आणि आपल्याला भरघोस उत्पन्न गहू देतो. मात्र हीच थंडी जर आटोक्याच्या बाहेर गेली तर मात्र फुटवे कमी फुटतात, गव्हाची वाढही खुंटते आणि ज्या शेतकऱ्यांनी नेमकीच पेरणी केलेली आहे आणि त्याच टप्प्यामध्ये जर थंडी वाढली, तापमान घसरलं तर त्याची उगवण क्षमताही कमी होती आणि परिणामी आपलं उत्पादन घटतं. सोबतच हरभरा पिकाबद्दल बघू की हरभरा पिकालाही कडाक्याची थंडी जर पडली आणि तापमान खूपच घसरलं तर दुष्परिणाम काय दिसतात, तर तंबोरा नावाचं जे आजार आहे तो आपल्या हरभरा पिकावरती दिसून येतो. त्याची परागीकरण जे फलधारणा आणि फुलधारणा यामध्येही घट दिसून येते. फळं लागलेच, घाटे लागले तर मात्र त्याचे जे दाणे हे ते बारीक पडतात आणि पोचट दिसतात. त्यामुळं एका पंधरा सेल्सिअसपर्यंत जे तापमान आहे हे हरभऱ्यासाठी उपयुक्त आहे. त्यापेक्षाही जर खाली थंडी गेली तर मात्र त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसून येतात. सोबतच बाकीचे जे फळं बा फळबाग असेल किंवा इतर पिके असेल यावरतीही या कडाक्याच्या थंडीचा दुष्परिणाम दिसून येतो. आता नेमकं या कडाक्याच्या थंडीपासून आपल्या पिकांचं संरक्षण कसं करायचं यासाठी काय उपाययोजना करणार योजना करायच्या ज्यामुळे आपल्याला या नुकसानपासून वाचता येईल, तर ते बघूया की आपण बऱ्याच वेळेस हरभरा असेल किंवा इतर पिकं असेल जे आपण निंदतो त्यामध्ये खुरपणी करतो, तर यामधून निघणारं जे पालापाचोळा असेल तो पालापाचोळा शक्यतोवर त्या फटीमध्ये पडू द्यावा, जेणेकरून ऊब राहील आणि तापमान मेंटेन राहील, ज्यामुळं क कडाक्याच्या थंडीचा दुष्परिणाम आपल्या पिकावरती दिसून येणार नाही. सोबतच गहू असेल किंवा इतरही पिकं असेल तर याच्या बांधाभोवती आजूबाजूला रात्रीच्या वेळेला आणि सकाळी सकाळी आपण काहीतरी पेटून दिलं पाहिजे, ज्याद्वारे धुपण निघत राहील आणि तापमान मेंटेन राहील. तर यासाठी आपण काय करू शकतो की जे टायर असेल किंवा प्लास्टिक असेल, सोबतच आपलं भूस असेल, गव्हाचंही जुनं भूस असेल तर ते आपण जाळू शकतो. त्यामुळं धुपट हे आपल्या शेतावरती पसरत राहील आणि ही कडाक्याची थंडी थोडीशी आटोक्यात राहील. जर फळबागेबद्दल आपण पकडलं तर फळबागेमध्ये शक्यतोवर विहिरीच्या पाण्याने सिंचन केलं गेलं पाहिजे, कारण विहिरीच्या पाण्याचं जे तापमान आहे ते थोडं जास्त असतं कालव्याच्या पाण्यापेक्षा. त्यामुळं हरभरा, गहू या पिकांना आपण विहिरीचं पाणी दिल्यास जमिनीचं तापमान हे मेंटेन राहील आणि या कडाक्याचे दुष्परिणाम, कडाक्याच्या थंडीचे दुष्परिणाम आपल्या पिकावरती दिसून येणार नाही. तर अशा पद्धतीनं आपण या विविध उपाययोजना करू शकतो आणि आपल्या पिकांचं कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करू शकतो. ही माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.